एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आपल्याला आपल्या देशामध्ये काही महत्त्वाचे बदल पाहायला मिळणार आहे. तर ते बदल कोणकोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचं कंटेंट आपल्या चॅनलवर सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळते. चला तर सुरुवात करूया. एक एप्रिलपासून आता बारा लाखापर्यंतचं उत्पन्न हे टॅक्स फ्री होणार आहे. नव्या कर प्रणालीनुसार बारा लाख रुपयाचं वार्षिक उत्पन्न करमुक्त असणार आहे. म्हणजे बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर एकही रुपया टॅक्स भरावा लागणार नाही. वापरात नसलेली U P I I D बंद होणार. गेल्या बारा महिन्यापासून वापरात नसलेली U P I I D बंद केले जातील. फसवणूक आणि घोटाळे रोखण्यासाठी नियमात बदल करण्यात आलेले आहे. लाभांशासाठी पॅन आधार लिंक करणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचा शासकीय लाभ मिळवण्यासाठी आपल्याला पॅन आणि आधार हे लिंक असणे खूपच महत्त्वाचे आहे. पॅन आधार लिंक नसलेल्या कोणालाही एक एप्रिलपासून लाभांश पेमेंट मिळणार नाही. लाभांश आणि भांडवली नफ्यावरून टी डी एस वजावट वाढणार आहे. म्युच्युअल फंड डीमॅट खात्यांसाठी नवीन नियम. के वाय सी आणि नॉमिनीच्या माहितीची पुन्हा पडताळणी करावी लागेल. हॉटेल, रेस्टॉरंट सेवांवर अठरा टक्के जी एस टी. सात हजार पाचशे प्रतिदिवस दर आकारणाऱ्या हॉटेल्स आणि रेस्टॉरंट सेवांवर अठरा टक्के जी एस टी लागू होणार. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून खात्यात किमान शिल्लक रक्कम असणे आवश्यक. खात्यात किमान रक्कम नसल्यास ग्राहकांना दंड भरावा लागेल. म्हणजे आपल्याला आपल्या खात्यात इथं किमान रक्कम ही ठेवावीच लागणार आहे. पॉझिटिव्ह पे सिस्टीमची सुरुवात. पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त चेक पेमेंटसाठी पूर्वनोंदणी तपशील द्यावा लागेल. अशा प्रकारे महत्त्वाचे बदल आपल्याला एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पाहायला मिळणार आहे. सदर व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.